चला, मी वर्षा सुनील भोसले, तुम्हाला माहितीच आहे. मी आज बनवणार आहे अंडा मसाला. त्यासाठी मी बॉईल अंडे करून घेतले होते, त्याचे दोन भाग केले आणि ते छानपैकी तेलात परतून घेणार आहे. त्यासोबत यातच मी थोडंसं मीठ आणि थोडेसे मसाले टाकणार आहे, सुके मसाले. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्तपैकी बॉईल अंडे छान फ्राय झाले, थोडेसे मसाले टाकूयात. चला, हळद, लाल मिरची पावडर आणि चटपट मसाला टाकला आणि हे अंडे मी आता लगेचच काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तोपर्यंत तुम्ही पुन्हा एकदा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कढाईमध्ये दोन पळ्या तेल टाकले, त्यात छानपैकी मीडियम साईजचे चार मोठे कट करून छान बारीक कांदे टाकलेत. कांदे छान होऊ द्यायचे आहेत आपल्याला. त्यासोबतच मी यात अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकणार आहे. माझ्याकडे आज कोथिंबीर नाही आहे, तुमच्याकडे असलीच नक्कीच टाका. अद्रक लसणाची पेस्टसुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची कांद्यासोबतच. छानपैकी तेल सुटेपर्यंत छान अद्रक लसूण कांद्याची पेस्ट तयार झाली. हळद, प्रवीण मसाला, लाल तिखट, चटपट मसाला आणि धनिया पावडर मी टाकलेला आहे. छानपैकी हा सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घेतला. छानपैकी मस्त दोन मोठ्या साईजचे टमॅटो घेतले, बारीक चिरून घेतले, ते सुद्धा यात टाकले. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं, त्याने करून टमाटे लवकर मऊसूद होतात. आणि मी मॅशरच्या साहाय्याने कांदे टमॅटो छान असे मॅश करून घेतले मस्तपैकी. आणि गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड केलं, याला छान थोडीशी उकळी येऊ दिली आणि मस्त असं आपले जे अंडे आपण फ्राय केले होते ते सर्व करून मी यात एक एक अंडे आता मस्त असे सोडून देणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असे अंडे सोडले आणि एक बॉईल अंडा मी याच्यावर किसून टाकणार आहे. मस्त आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. आणि तसंच या खायला ना आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्त असा गरमागरम अंडा मसाला तयार आहे. तुम्ही पोळीसोबत खा किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, लागणार मात्र एक नंबर. चला, तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.